शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते छत्रपती संभाजीनगरमधून. घरात साठा करून युरियाची दीडपट दराने विक्री, शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या दुकानाचा परवाना रद्द, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघत आहे, तीन महिन्यात पाच लाख हेक्टरवरील पिकांची माती, पंचनाम्यांची गती मंदावली, शेतकरी हतबल. पुढले मोठे बातमी निघत आहे, वर्धा जिल्ह्यात बिकट परिस्थिती, शेती पिके वाहून गेली, घरं ढासळली, पालकमंत्र्यांनी दिला मदतीचा शब्द, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, अतिवृष्टीमुळे राज्यात नऊ लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान, तातडीनं पंचनामे करून अहवाल पाठवण्याचे कृषी विभागाला आदेश. पुढले मोठे बातमी निघते, भोग भोगावे लागतील, शेतकऱ्यांनी नुकसानीची सवय करून घ्यावी, भाजपा नेते पाशा पटेल यांचा अजब सल्ला. पुढले मोठे बातमी निघते, सी सी आयचे कापूस किसान ॲप, शेतकऱ्यांसाठी कापसाची ऑनलाईन नोंदणी सुरू. पुढले मोठे बातमी निघते, राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याचे कृषी मंत्र्यांचे आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, शेतकरी कर्जमाफी फाईलवर सही करण्यास फडणवीस शिंदे पवारांच्या हाताला लकवा मारला आहे का, सपकाळ यांची घनघाती टीका. पुढले मोठे बातमी निघते, शेतकरी शेतमजूर हक्क संघर्ष समितीचे अठ्ठावीस ऑक्टोबरला मुंबईत ठिय्या आंदोलन, बच्चू कडू यांची माहिती. पुढले मोठे बातमी निघते, हिंगोलीतील शेतकऱ्यांवर दुहेरी संकट, जूनमधील नुकसानीच्या पंचनाम्यानंतरही मदतीची अपेक्षा. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात मराठी ओबीसी दंगल घडवल्यास देवेंद्र फडणवीस जबाबदार, मनोज जरांगे पाटलांची सरकारवरती टीका. पुढले मोठी बातमी निघते, गणपती आगमनाबरोबर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज दुपारी मध्यवर्ती अकाउंटमध्ये होणार जमा, तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.